हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. बोला. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि
ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि
ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि
ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम
नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. सज्जन हो, शुकाचार्य परीक्षितीशी बोलतायत आणि परीक्षिताला विचारतात, आता तुझ्या मनाची अवस्था कशी आहे रे? राजा, आजपर्यंत तुला मी सांगितलं, कुठलाही आजार असो, कुठलीही गोष्ट असो, माणसाचं मन हेच त्या सगळ्या गोष्टींकरता कारणीभूत आहे.
पैशाचा त्याग करून जाताना तुला होणाऱ्या यातना आता कशा झाल्या आहेत? आता तुला असं वाटतं का? राजा म्हणाला, मी आता शांत आहे. हे बघ, कुठलाही भोग वाईट नाहीये, पण त्या भोगाच्या मागची असलेली जी आसक्ती आहे ती वाईट आहे. आसक्तीचं आलंबन आमचं बदललं पाहिजे, ते स्थान दुसरीकडे असलं पाहिजे. आणि ते स्थान ज्यावेळी तुझ्या मनामध्ये भगवंताचं होईल त्यावेळी तुझं जीवन कृतार्थ होईल. तुला याच देही याच डोळा, महाराजांच्या शब्दात सांगायचं झालं तर भोगीन मुक्तीचा सोहळा. याच देही याच डोळा. आत्ताच आम्हाला मुक्ती पाहता येईल, त्याकरता वेगळ्या आणखीन काही गोष्टीची आवश्यकता नाहीये. ज्याला जीवनमुक्त अवस्था असं शास्त्रानं सांगितलं, जिवंत तर आहे पण तरीही तो मुक्त आहे. का? कारण अंतःकरणाची अवस्था वेगळी बनली आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ साधण्याकरता राजा प्रयत्न केलेच पाहिजे. कोणीतरी काहीतरी नको त्या विरक्तीच्या मागे लागतात की काही मिळवायचं नाही, काही नाही, काही सगळं सोडून द्यायचं असं सांगितलं नाही. आपण मुद्दाम रामायणाचा अयोध्याकांडाचा पहिला सर्ग पाहून घ्या. रामचंद्रांनी एकंदर जे त्यांचे गुण आहेत 64 गुण सांगितले आहेत. रामचंद्रांजवळ अध्यात्म सांगितलं सांगताना वाल्मिकी रामायणाने 64 गुण होते असं सांगितलं.